नमस्कार, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तो नेहमीच प्रश्न पडतो. तर आज आपण पौष्टिक अशी ज्वारीच्या पिठाची Amboli बघणार आहोत. अगदी झटपट बनते, खूप क्रिस्पीसर लागते, मौसूदही असते. तर अशी ही झटपट बनणारी Amboli बनवण्यासाठी कुठल्याही आपल्या गोष्टी भिजवून ठेवाव्या लागत नाहीत किंवा फर्मेंटेशन करून घ्यावं लागत नाही. तुम्ही पाहू शकता की खूप अशी मौसूद छान बनलेली आहे आणि पौष्टिकही आहे. तर अशी ही मस्त पौष्टिक अशी Amboli कशी बनवायची ते पाहणार आहोत. सोबतच खोबऱ्याची चटणीचीही रेसिपी दाखवलेली आहे. तर वेळ न घालवता ही कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी मौसूद बारीक असं हे पीठ आहे. आपण जे भाकरीला नेहमी पीठ वापरतो तेच पीठ आहे, नुकतंच दळून आणलेलं पीठ आहे. तर हे पीठ मी मिक्सर जारमध्ये 1.5 वाटी घेते. तर आता आपण सेम वाटीने सगळे प्रमाण घेणार आहोत आणि डायरेक्ट मिक्सर जारमध्ये घेणार आहोत. तर सेम वाटीने मी 0.75 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि आता त्याच वाटीने 0.75 वाटी मी दही घेतलेला आहे. तर आता आपण दही घातल्यानंतर सेम वाटीने पाव वाटी आधी इथं पाणी घालणार आहोत आणि हे छान बारीक वाटून घेणार आहोत. तर तुम्हाला हे बारीक करताना अजून पाण्याची गरज लागली तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. ज्वारीचं पीठ आहे ते नंतर घट्ट होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत हे छान बारीक करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता की हे छान बारीक झालेलं आहे. आता आपण हे छान हलवून घेणार आहोत आणि याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर त्याआधी मिक्सर जारमध्ये थोडंसं पीठ राहिलेलं असतं, त्यातही आपण थोडंसं अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये मिक्स केलं आहे. आता हे व्यवस्थित छान हलवून घ्यायचं, म्हणजे जरी ज्वारीच्या पिठाच्या गुठळ्या झालेल्या असतील तर त्या सगळ्या निघून जातात. आणि आता आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे रवा फुलायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण हे झाकण ठेवून थोडं बाजूला ठेवणार आहोत. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे, मिक्सर जारमध्ये डायरेक्टली घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता यामध्ये. सेम वाटीने मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तिखटासाठी इथे मी हिरव्या मिरच्यांचा वापर करते, तर आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. इथे मी 2 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि आता याला दाटसरपणा येण्यासाठी मी इथे शेंगदाण्याचा कुटाचा वापर करते. ते साधारण 3 चमचे मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते. तुम्ही या जागी भाजकी डाळ किंवा ज्याला डाळवं म्हणतात ते वापरलं तरीही चालेल. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत आणि यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीने आपल्या चटणीला छान हिरवागार रंग येतो. तुम्हाला जर आवडत नसेल तर कोथिंबीर स्किप केली तरीही चालेल. सेम वाटीने आपण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता हे छान बारीक करून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित छान बारीक करून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते, हे व्यवस्थित छान बारीक झालेलं आहे. चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. चटणी जर तुम्हाला ही थोडी दाटसर वाटत असेल तर थोडं पाणी घातलं तरीही चालेल. आता आपण या चटणीला तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेते आणि यामध्ये टाकते 1 चमचा जिरे.
तुम्हाला जर मोहरी आवडत असेल तर मोहरी आधी टाकून मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकले तरीही चालेल. आमच्या घरात मोहरी आवडत नाही त्यामुळे मी मोहरी स्किप केली. थोडासा तिखटपणा चटणीला येण्यासाठी मी यामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकली आणि कढीपत्ता टाकला आहे. तुम्हाला जर तिखट जास्त नको असेल तर हिरवी मिरची स्किप केली तरीही चालेल. आता हा तयार तडका आपण या चटणीवरती टाकायचा आणि हा व्यवस्थित सगळा मिक्स करून घ्यायचा. तर हे जे तेलाचा तडका आहे तो व्यवस्थित यामध्ये मिक्स झाला पाहिजे. तडका पॅनमध्येही आपण थोडीशी चटणी घालून त्यातलं जे तेल आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. ही व्यवस्थित मिक्स करायची. तुम्हाला जर थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही ह्या स्टेजलाही थोडंसं पाणी घालू शकता. आता आपली चटणी तयार झाली आहे, तोपर्यंत आपण जे पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते पाहूयात. तर हे छान भिजलेलं आहे. साधारण 15 ते 20 मिनटं हे पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. हे व्यवस्थित आपण एकदा पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला मी दाखवते, यावरती छान रेष उठतीये, म्हणजे आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही याची कन्सिस्टन्सी ठेवायची नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कोणतीही गुठळी राहिली नाही आहे ना याची दक्षता घ्यायची. तर हे व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता यामध्ये आपण सोडा घालणार आहोत. तर साधारण पाव चमचा मी सोडा घातलेला आहे. सोडा घालणं ऐच्छिक आहे, तुम्ही घातला नाही तरीही चालेल. सोडा घातल्यानंतर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा आपला छान गरम झालेला आहे. यावरती थोडंसं तेल टाकते आणि कांद्याच्या साहाय्याने हे तेल व्यवस्थित मी पुसून घेते. तर तुम्हाला हवं असेल, तवा जास्त गरम झाला असेल तर थोडंसं पाणी टाकून त्याचं टेम्परेचर नीट कूल डाऊन केलं तरीही चालेल. आता यावरती आपण एक पळी हे जे तयार केलेलं बॅटर आहे ते घालणार आहोत आणि एकाच डायरेक्शननी छान फिरवून याचा कुरकुरीत असा Dosa तयार करणार आहोत. याला तुम्ही पाहू शकता की छान जाळी सुटलेली आहे. कडेने थोडंसं तेल टाकायचं आणि एक 2 ते 3 मिनटं हे असंच लो गॅसवरती ठेवायचं आणि नंतर याच्या ह्या कडा अशा सोडवून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता की याच्या कडा अलगद सुटतात आणि मग हा व्यवस्थित आपण पलटून घेणार आहोत. तर याला तुम्ही पाहू शकता छान जाळी सुटलेली आहे आणि छान रंगही आलेला आहे. दोन्ही साईडने हा छान क्रिस्पीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर अशी ही आपली ज्वारीच्या पिठाची Amboli छान तयार झालेली आहे. आता ही Amboli आपण जे पुरण चाळायची जी चाळण असते त्यावरती काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं की आपली Amboli एकमेकांना चिटकत नाही. एक 2 मिनटं दुसरी Amboli तयार होईपर्यंत ही Amboli त्याच पुरणाच्या चाळणीवरती ठेवायची, त्यामुळे ती चिटकत नाही. तर मी तुम्हाला दुसरी Amboli बनवून दाखवते. छान यालाही छान जाळी सुटलेली आहे आणि ही छान क्रिस्पीसर झालेली आहे. तुम्ही याला भाजण्यासाठी बटर जे असतं त्याचा उपयोग करू शकता, तुपाचा उपयोग करू शकता, लोणीही वापरू शकता.
तर अशा प्रकारे आपण ह्या Amboli छान क्रिस्पीसर होईपर्यंत दोन्ही बाजूनी भाजून घेतली, थोडी पातळ घातली तर याचा छान Dosa ही तयार होतो. तर अशी ही मौसूद अशी Amboli तयार झालेली आहे. एवढ्या साहित्यामध्ये साधारण 7 ते 8 आंबोळ्या मीडियम आकाराच्या सहज तयार होतात. तुम्ही पाहू शकता, मी ही तुम्हाला उघडून दाखवते, दाबूनही बघा किती छान मौसूद झालेली आहे आणि ही छान याला जाळी सुटली आहे आणि खायलाही मौसूद लागते. घरातल्यांना तुमच्या सगळ्यांना नक्की आवडेल. तर अशी ही ज्वारीच्या पिठाची Amboli तुम्ही नक्की बनवून पहा. कशी झालेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक रेसिपी घेऊन. Thank you.